नमस्कार मित्रांनो, व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, सध्या कलर्स Marathi वाहिनीवरती बिग बॉस सीझन फाईव्ह प्रचंड चर्चेत आहे. मित्रांनो, सगळीकडे बिग बॉस मराठीची चर्चा आहे आणि सीझन सगळ्यात हायेस्ट रेटेड सीझन सांगितलेला आहे. त्यामुळे बिग बॉसमधील या ठिकाणी कॅरेक्टर्स जे काही स्पर्धक आहेत ते प्रचंड गाजत आहेत. तर मित्रांनो, त्यामधील एक या ठिकाणी जो कंटेस्टंट आहे त्याचं नाव वैभव वैभव चव्हाण सध्या खूप गाजत आहे. मित्रांनो, या ठिकाणी हा वैभव आहे तरी कोण, याची खरी जीवनशैली या व्हिडिओमध्ये आपण आज जाणून घेणार आहोत. जर मित्रांनो तुम्ही बिग बॉस बघत असाल, बिग बॉसचे तुम्ही फॅन असाल तर या व्हिडिओला तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच पहा. महत्त्वाची माहिती या व्हिडिओमधून तुम्हाला नक्कीच मिळणार आहे. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूयात. मित्रांनो, वैभवचं संपूर्ण नाव आहे वैभव चव्हाण आणि त्याचं निकनेम आहे विभू आणि राया. वैभवची जन्मतारीख जी आहे ती सहा ऑक्टोबर एकोणीसशे चौऱ्याण्णव अशी आहे आणि एज सध्या त्याचं तीस असं चालू आहे. तर बर्थ प्लेस आहे त्याची बारामती, महाराष्ट्र. तो बारामतीचा आहे. सध्या तो पुण्यामध्ये सेटल झालेला आहे. तर मित्रांनो, मॅरिटल स्टेटसमध्ये तो सध्या अनमॅरिड आहे, परंतु तो लग्नाचा विचार करत आहे आणि त्याची गर्लफ्रेंड देखील आहे. त्याच्या गर्लफ्रेंडचं नाव आहे मित्रांनो शैला टिके. जर वैभवचं आपण एज्युकेशन पाहिलं तर त्याने बी कॉमची डिग्री देखील केलेली आहे. तर मित्रांनो, या अगोदर म्हणजेच बिग बॉसच्या अगोदर त्याने एक सिरियल देखील केलेली आहे. त्या सिरियलचं नाव आहे मन झालं बाजिंद. ही सिरियल झी युवावरती लागायची आणि मित्रांनो तिकडे तो चांगला फेमसही झाला होता. तर मित्रांनो, या ठिकाणी ही होती वैभवची खरी जीवनशैली आणि या ठिकाणी तुम्हाला जर वैभव आवडत असेल तर तुम्ही त्याला नक्कीच वोट करू शकता, तेव्हा पण तो नॉमिनेट होईल. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच कळवा आणि डिटेल व्हिडिओज करता चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद मित्रांनो.